विविध बँकांमधील बँक मित्र म्हणून काम करणाऱ्या 100 जणांनी विविध मागण्यांसाठी पूनम गेट येथे धरणे आंदोलन केलं आहे.
विविध बँकांमध्ये बँक मित्र म्हणून काम करणाऱ्या सोलापुरातील जवळपास 100 बँक मित्रांनी त्यांच्या मागण्यांसाठी पूनम गेट सोलापूर इथं कामगार दिनाचं औचित्य साधून मागणी दिवस व धरणं आंदोलन केलं. बँक मित्रांना मिळणारं कमिशन, त्यांना आवश्यक असणाऱ्या सेवा शर्ती तसंच इतर बँक कर्मचाऱ्यांप्रमाणे सर्व सुरक्षा मिळाव्यात आदी मागण्यांकरता हे आंदोलन करण्यात आलं.
अरे कोण म्हणतोय देत नाही? अरे मागतो आमच्या हक्काचं. अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे हम सब, अरे हम सब. महाराष्ट्र राज्य बँक मित्र कर्मचारी संघटनेचा.
Bank of Maharashtra State Bank bank Mitras असोसिएशनच्या वतीनं आज आमचे सर्व बँक मित्र कर्मचारी आणि सर्व देशभरामध्ये आज कामगार दिनाच्या निमित्ताने आपले मागणीपत्र घेऊन इथं आंदोलनाला बसलेले आहेत. सर्व बँक मित्रांचे आमचे सर्वांची काम सुरुवातीला 2014पासून आमचे काम चालू आहे.
सुरुवातीपासून जेव्हा बँक ऑफ इंडियामध्ये आम्ही जॉईन झालो तेव्हापासून आम्हाला कमिशन हे दिलं जात होतं. पण त्यावेळेस काय करायचे, ज्यावेळेस बँक ऑफ इंडिया म्हणजे कुठल्याही संस्थेचं काही काम असेल, जर टार्गेट पूर्ण करायचं असेल तर त्याचं कमिशन वाढवायचं आणि त्याचं टार्गेट पूर्ण झाल्यानंतर परत आमचं BC लोकांचं कमिशन हे कमी करायचे. आणि अशाच पद्धतीनं आता आम्हाला परत बँकेकडून काढून BC म्हणून दुसऱ्या कंपनीकडे जॉईन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आमचा 20% आणि TDS असं 25% कमिशन आमच्या कमिशनमधून कट होत आहे.
हे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये अशी त्यांनी खाती उघडून हे टार्गेट पूर्ण केलेलं आहे. त्या बदल्यामध्ये त्यांना जेवढा कमिशन मिळायला पाहिजे ते कमिशन त्यांना मिळत नाही, कारण यांची अपॉइंटमेंट ही डायरेक्ट बँकेत नसते, ती कुठली तर कंपनी असते, त्या कंपनी थ्रू यांना नेमलं जातं, त्याचं त्यांना अपॉइंटमेंट लेटरसुद्धा दिलं जात नाही. आणि ह्यांनी जर कामात थोडी कुचराई केली किंवा कुठे एखाद्या वेळेस माणूस आजारी पडला, तो जाऊ शकला नाही, तर त्या दिवसात त्याचं कमिशन बुडवलं जातं, त्याला दिलं जात नाही. आजच्या या आम्ही AIBA या संघटनेमध्ये आम्ही या सर्वांना सामील करून घेतलं, त्यांचं स्वतंत्र रजिस्ट्रेशन केलं. हे आता AIBAच्या ॲफिलिएशनमध्ये आहेत आणि AIBAची हीच डिमांड असते की कोणत्याही कामगारावर अन्याय होता कामा नये.
बँकिंग क्षेत्रातील सर्वात बलाढ्य अशी संघटना AIBEA यांच्या नेतृत्वाखाली व Maharashtra State Bank Employees Federation यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन पार पडलं. आंदोलन यशस्वी करण्यासाठी सचिन काळे, सचिन संकद, कॉम्रेड सोमनाथ एवळे तसंच इतर कॉम्रेड्सनी योगदान दिलं.